जरा चेक करा बघू एका दुसरं हे आहे काय मोबाईल.
काय लॅपटॉप माझ्याकडे नाही, मोबाईल आणला नाही, चार्जिंग लावतो जरा. आपण मग काय रेंज आहे का बघा. चांगली कसं दिसला ते लाईव्हला जा आणि दिसतंय बघा. लाईव्ह चालू आहे ना?
होय होय,
लाईव्ह चालू आहे ना?
बोलाय माणूस येतो थांबा तुम्हाला.
हां हां. तर हे मैदान होणार आहे म्हणून सांगा. आणि अनेक अनेक जण गैरसमज द्यायल्यात.
सांगा, मैदान हे शंभर टक्के होणार आहे. मला मोबाईलवर
मग लाईव्ह चालू आहे, बोला डायरेक्ट.
मैदान गाड्या आलेल्या आहेत. मैदान हे शंभर टक्के होणार आहे. तरी सर्वांना विनंती आहे, सर्वजण तयारीनिशी यायचं.
तेच की आपो कुठल्याही आपल्याला बळी पडू.
बाकी अफवांवरती, कुठल्याही अफवांवरती विश्वास ठेवू नका.
विश्वास ठेवू नका, मैदान हे होणार आहे.
तर मित्रांनो मैदानी होणार आहे बघा, कमिटीने पण सांगितलंय. विशाल दादा आहेत. आता इथं स्क्रीन लावायचं पण चालू आहे. इथं किती वीस बाय चाळीस आहे का स्क्रीन? वीस बाय चाळीसची स्क्रीन आहे. अजून किती वेळ आहे सुटायला? काय सुटायला अजून तर एक
बारा साडेबारा.
बारा साडेबारा वाजतील. कसा गाड्या यायला लागल्या तर बैलगाड्या दाखवतो. चला, कोल्हापूर हरणे येणार आहे. हो येणार आहे, येणार आहे. ही स्क्रीन लावायचं चालू आहे बघा इथं.
लाईव्ह दिसत नाही
दिस ना बघा इकडं ना बघू. नाही इन्स्टॉल नाही यूट्यूबला.
युट्यूबला. हा
थांबा एक मिनिट, कुठं यूट्यूब?
हा आलं.
ओके थांबा आता बा गाड्या कुठल्या कुठल्या आल्या दाखवतो मित्रांनो. हो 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 मी आहे बघा, व्यवस्थित आहे तब्येत ते आपली सगळी. आता बैल दाखवतो पहिला. हरण्याचा गाडीवान अजून काय माहित नाही, तुकाराम आहे म्हणतात, बघू आता. सुरुवात तुमच्यापासूनच. गाड्या आल्यात बघा आता. हा मी आलोय सव्वा आठला. माणसं जो काय व्हॉट्सअपवर काय करायला लागली, मैदान कॅन्सल झाले म्हणा लागली, ते पाऊस पडलाय पाऊस पडलाय म्हणून, पाऊस पडलाय बघून पट्टा आलो, बघून आलो. बापू सरकार आणि त्यांचा फुल्या.
पल्या बायला मारीत
तेच की काय सरकारच नाही ओळखते सोडा. हे क्वालिटी तर खट्ट दिसायला लागल्या, क्वालिटी तर लाईव्हला आज आहे चांगली.
आलो. कोल्हापूर बंड अजून आलं नाही हो. बै जनरलची बैल लई लेट येतील. ही कोणा कोणाची हो? चालू आहे की. हां होय, त्यो जरा बंद केला आहे कुठं आता, जिओने रिचार्ज वाढवल्यापासून बंदच केला, परवडून झाली आता.
हे आपला भाऊ सरकारचं ती बंडापट्टी नळगाव दोन्ही गावात.
दुर्गाव बंडा पाटील ही गाडी तुम्ही जाणार असेल.
होय.
हरण्याला पैरं होय, हरण्याला तर पैरं कन्फ्युजन आहे हो अजून. मग कोल्हापूर बंड म्हणते व्हॉट्सअप ग्रुपवर आले. त्यामुळे नंबर जरा नंतर देतो. बरं थांब, मी काय
युट्यूबवर काढून घेतला तो.
चालतं चालू. नाना करणार नाना आलाय आलाय. हॅलो बैल. हा हे छत्री सकट आले. लाईव्ह चालू आहे बघा किती.
हो का? हां,
हा हे हे नव का कुठं आहे विकिदा? कुठं आहे
आलं की आलं. फिरवून
विकिदा कागल यांचा बकासूर?
ढगात लाटी.
हे मी बकासूर म्हणते याला. काही ब्रेक पिल अजून काय दिसलं नाही हो कुठं. मी आत्ता आता चालू केली लाईव्हला.
कपडा आदत लोखंडे जोरात नांगोळ्याला गेला नाही का?
हां हां लोखंडी काय हे संकट कोण आहे?
मी करगणी ह्याचा आहे, करंजे शेठ, करंजे शेठ.
हां हां हां
लाईव्ह भारी दिसायला.
होय क्वालिटी अजून.
सरकार सरकार लॉय दिसू दे, बाकी माझी इच्छा नाही.
होय सरकारांची काय स्पेशल मुलाखतच मुलाखतच घेतली सरकारांची यांनी.
हा, मी मी जातो सरकार बसून मग जाऊ आमच्या ठोका. सासरा सासऱ्यावर.
सरकारांची मुलाखतच घेतली यांनी. स्पेशल मुलाखत येणार लवकरच. हाय घेतली चालू.
लोखंडे आपले ए पिंटू लोखंडे लोखंडे आहे ना आले.
बेडग चित्र आहे का? नाही, बेडग चित्र नाही वाटत.
नाही अजून आलं नाही.
येणार.
होणार आहे का नाही?
होय लाईव्ह चालू केली की. हाय बघा तब्येत आहे आमची व्यवस्थित. हो मालक नावं सांगा कुठली कुठली आहेत, माणसाच ओळखू द्या.
नाव सांगा.
पिंटू लोखंडे आणि त्यो जयसिंग एमकर. हां हां हां
जवळा जवळा ते कॅप्टन हरण्या, कॅप्टन हरण्या. लय चालू आहे.
होय चालू आहे ती काय पाचशे चौऱ्याहत्तर जण चालू झालं. मामा कुठली कुठली हो?
स्वतः बागेवाडी.
कुठलं? बागेवाडी. गाडी कोण आणणार आहे?
पप्पू मोठे, पप्पू मोठे.
हां हां.
म्हैसाळ जर्सी नाही, त्यांनी श्रावणात पळवत नाहीत बैल. श्रावणात श्रावण संपुस्तवर देवाला जाऊन आल्यावर मग बैल चालू करतात. बैलगाडीचं जू कुठे मिळणार? जू आता कर्णा नाक्याला मिळते वाटतं बघा. वैभव दादा हो, कुठलं गाव?
हा
अरे कोण आहे संकट यो?
तो बनपुरी शेटचा.
हां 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 सावकर पाहिजे. स्वतः सावकर आहेत बघा, शिस्त करायला आल्यात. गाडी बांधाय बिंधाय चालू आहे काम. लाईव्ह चालू ठेवणार का? होय, गाड्या जनरल गाड्या आल्यावर पण लाईव्ह चालू ठेवणार. फक्त रेंज कमी जास्त झाली तर मग बंद करायला लागणार. हम्म. हो बोला की. हा डोक्याचं होय, हाय झालंय बरं. पूर्णपणे असं ठीक व्हायला त्याला महिना दोन महिना जाणार, पण चालूला तर चालू झाले.
त्यांची सवड काढा.
हा होय, ते जाऊन येऊया की.
काय कधी आलाय?
आलो सकाळी झाली. कसं आहे, माणसं लय जण पोट आली की बाबा मैदान कॅन्सल झाले, पाऊस लय पडलाय, त्यासाठी इथे लवकर येऊन म्हणलं जरा व्हिडिओ करूया, म्हणजे माणसं लांब लांब येतात नाही.
काल फोन केला संध्याकाळी.
हां हां हां
विजय चौगुले.
जरा होय. काय उकड आले आज. सुधीर आभार आहे तेवढं, रमेश दा आभार आहे. करेक्ट. आता मैदान वाजले तर साडे दहा, साडे अकरा बारापर्यंत आलो. किती किती वाजता गेला काय?
नऊला.
मग काय आलाय टाइम? हा होय, ते पूल बंद असल्यामुळं. मालक कोण कोण नाही तिथं का?
का
नाव सांगा की बैलांचं तुमचं.
काय बघा मला पुढं.
जयशा.
कुठलं मालक कोण? नाव?
संभाजी हांडे. संभाजी हांडे.
संभाजी हांडे. आणि त्यो?
बुलेट पाहिजे.
हां हां विकास ध्यानवांना आहे. सगळी गाडी बाण हिंद केसरी आहेत बघा इथं. ध्यानवांना, सोनूदादा जगवार.
नाही, माणसाने हेच केले जगवार. कसं चित्त्यागत पळत्यात नाही. हा, हे रोमनला अजून त्याला लिहिला मी आता हे बघितलं की कसं पळते.
हो, यांची फर्स्ट मुलाखत घ्यायची आहे. होय,
हे डांबरीला पकड लावणार की मिळ
यांची मुलाखत घ्यायची आहे फर्स्ट.
मुलाखत घेऊया की काय त्यांनी का म्हणतील
तुम्हाला सांगतो, फोन करतो तुम्हाला,
जुना आहे तो, जुना आहे.
तेव्हा.
फोन करतो तुम्हाला.
हा जुनं म्हणजे जास्त माझ्या व्हिडिओमध्ये लय पळतील दिसल्यात.
होय.
हा, येणार की तिकडं
कंकणवाडीला रोमन.
रोमन अं, नेऊया का सांगू काय, जे त्याचं दुसरा हे आहे म्हणजे दोघांच्यात आहे की नाही, तो मेन कंकणवाडीचा आहे साहेब, कृषी अधिकारी.
हा, रोमन कंकणवाडीला नेऊया. आता अकरा हजार आहे घोडा.
घोडाबैल चालते करूया, फक्त बॅटरी तेवढं लावणार नाही, नंबर शेवट होती, खर्चात किती पण पडू दे मग. हां आली बघा, चालू आहे की. ते आलो जरा रेंज आहे तोवर व्यवस्थित करून घेतो.
कवा टाकणार व्हिडिओ?
चालू आहे आता लाईव्ह. तुम्ही आ- मी असं कॅमेराकडे फिरवते तर तुम्ही ते होत नाही, लाईव्ह चालू आहे.
तिकट करा आता तेवढं. कशाला?
असं नाही सोडा आता, तेवढ्यानं काय होत नाही. थांबा मी जरा इकडे फिरवतो. वडा आता. ही कुठली कुठली हो?
बैलाची नाव सांगा की.
मालक बिलक कोण आहेत का नाही
हरण्या.
हेलिकॉप्टर बैजास काय बैल पळणार आहे बैजाला आता कोण म्हणते ब गुलब्या आहे. आता खरं पट्ट्यावर आल्यावरच कळणार. पुण्यातून मैदान बघत आहे कोल्हापूर डेअरी फार्म. आभार आहे. बाशिंग बोरा नाही येणार आज, बाशिंग बोरा येणार नाही आज. नंतर लेट निरोप आला आपल्याला. आलो. लवकर आलाय, लईच लवकर आलाय, अजून लई वेळ लागणार.
बघत बसायचं म्हटलं पहिला घरात बसायचं.
काय जागा धरायसारखं पण हे काय ठिकाण नाही, ढीग मार इथं काहीच नाही पाऊस, एक टेम सगळं पान बिन सगळी पगावळे, मोटरसायकल जाते व्यवस्थित.
पाऊस नाही आपल्याकडे पडला नाही तर काही नाही. जातो.
तीच की पहिला पट्टा बघून आलो, ते माणसं पोट वाजली नाही मैदान कॅन्सल कॅन्सल आहे, त्यासाठी म्हणलं सव्वा आठला आलो इथं.
सव्वाटला ना.
हॅलो, कुठली कुठली हो, कुठली कुठली? कसं आजच व्हिडिओ टाकायचं होत नाही, निदान पहिली तर कळू देत माणसासनी. जरा घ्या हात का जरा मारते काय ती? कुठलं
कसबी
डिग्रज? कोणाचं कोणाचं आहे डिग्रजात?
कुठलं? चौगुले.
आणि ह्यो
हे दिग्रज.
गाडीवान कोण आहे?
ते कुपवाड. ह्यो
साई नाश्ते सेंटरवर आलो, थांबा.
कुठल्या ॲप, कुठला आयडी?
Sanglikar Sudip. हम्म.
मामा.
नाशिकमधून आभार आहे दादा. नाही, तुम्हाला काय नाही. ती कुठली कुठली हो?
हिवरे अक्षा.
हां,
हिवरे अक्षा, कुंडलापूर चिमण्या.
हिवरे अक्षा आणि शिव.
कुंडलापूर चिमण्या, कुंडलापूर चिमण्या, कुंडलापूर चिमण्या.
हां हां, कुंडलापूर चिमण्या होय. कोण आहे गाडीवान?
उमराव सर्व.
चालते, आलो. लोकरेवाडी आणि तिन्ही. हा, गाडीवान आहे बघा उमराव दादा. तुम्ही जाणार आहे काय? हां हां. हरण्या अजून आला नाही आहे, येईल आता.
हरण्या नाही पाहिजे नाही.
नाही, ते जनरलची बैल लेट येतात. कसा इथं एवढं येऊन अं, परत बैलांचा हाल होतोय. होय, लय चालू आहे.
ती चौशान दुसरी.
होय, नंतर जरा करायचं की जनरल आल्यावर.
तरी
आतनी आतनी काका आले बघा.
काय काय
आणि जोडीचं तेच आहे काय?
होत नाही हो, डायरेक्ट.
पैर.
पैरे आहेत होय ना?
पायरे पायरे.
याव देत पैरे.
हो, संतू पांढरकर.
संतू काका.
काका पांढरे. पैरे अर्धी.
पायरी.
डेअरी नव का?
हा,
ते ह्यानी घेतलेलं, डॉक्टरांनी घेतलेला.
हा, डॉक्टरने घेतली.
कुठे गेले डॉक्टर? कुठे गेले? यायलात काय?
कुठल्या डॉक्टरचं कॉन्टॅक्ट?
खटाव डॉक्टर, प्रताप डॉक्टर. डेअरीचं ते नकऱ्या घेतलेला माहिती आहे का? पाटील डेअरी त्यांनी घे.
गेला परवा दिवशी.
हां, का तुमचं निरोबाला परत टाकले की. आणि
त्यांचं मीटिंग टायमाला आमच्या लागली दंगा करायला.
काय होते सांगू काय, ते सगळ्या माणसांनी कोल्हापूर म्हणल्यावर लवकर ओळखून येत नाही.
हम्म.
जुनी माणसं आहेत का नाही, त्यांना बुधगाव म्हणल्यावर लगेच ध्यानात येते.
तो तसाच विषय व्हायला लागला.
मग आता मला नेमकं माहित नाही बाबा, हे आता मैदान म्हणलं बिसूरवाल्यांचं आहे, मी म्हणलं कोल्हापूरचा पण.
तेवढ्यासाठी कौ कौ कौलापूर बुधगाव टाकते ना जाहिरातीवर, नुसतं बुधगाव टाकत नाही.
हां हां, मग ते जाहिरातीवर होतं की माझ्या कवलापूर बुधगाव.
हम्म.
फक्त मी काय केलं, विमानतळ तेवढं कट केलो, कारण ते कसं आहे, शासनाची जागा आहे.
हा.
परत मग चौकशी झाली, हे झालं, म्हणून मी विमानतळावर तेवढं पॅच लावलो.
तर कुशाल काय पंचकर्म पाच केस होते चालते.
आता पोलीस येऊन गेले, ती मला फोटो बिटो काढून गेले. आम्ही आम्हाला विचारलीत मला, मी आलतो स्टेज पुढे थांबलेलो, अजून किती वेळ लागेल? ते म्हणले बारा साडेबारा असेल. बरं ठीक आहे, तेव्हाच येतो म्हणले आता. म्हणजे ह्याला अं, आपलं सिक्युरिटीसाठी.
हम्म, राऊंडला येईल ना.
हां, हा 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 होय, ह्याच्या संकट कोण आहे? होय, नकऱ्या संकट कोण आहे?
पहिलं कुठला आहे?
मिरजच कोणाचा?
चिमण्या चिमण्या.
चिमणे होय. अण्णा शंकराण्णांचं काय का नाव? हां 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 जनरल सुटेल तीन वाजता. होय, <laughs> सगळे येते हो, लाईव्ह चालू आहे. म्हैसाळ बुजार चिमणे येणार आहे. म्हैसाळचं तर काय बैल येणार नाही बघा. शिव कुठला आलाय आता? अरे
सुरवाडी हरण्या.
हा हा सं ह्यांचा काय?
संदीप नर.
हा, नरोटे. सोडे हरणे.
लाईव्ह चालू केला.
होय, काय चालू
मग चालू केलं.
ते जरा मगाशी रेंज, आता आता रेंज कमी येत जाणार आता हळूहळू. जनरलच्या गाड्या येऊस्तवर. हिंदी केसरी गाडी वाहन अल्लू काका कोणा संकट आहे?
बंडा बस आहे.
हां हां हिंदी केसरी गाडीवान यांनी काळ गाजवलाय बघा आणि अजून पण गाजू द्यातच. अल्लू मानकापूर. हा घ्या घ्या. हो, गाडी गाडी गाडी. म्हैसाळ भुजार चिमण्या. म- चिमण्या येणार आहे की कोल्हापूर बुंड पण येणार आहे. हरण्या संकट आहे म्हणतात. टाकी खालील पण दाखवा. तिकडे या लागली, थांबा. हं. टोपकर साहेबांची अजून बघितलं नाही तर कुठली येणार आहेत बैल. वशा तर काय नाहीच आहे.
काय का बैल काय ते बघ.
ब चिंचणी शेठ बब्या कुणा संकट आहे?
बब्या. दादा कोणा सांगितलेस?
हे
चिंचणी दादू हिंदी केसरी गाडीवान बघा.
ह्याच्या सांगाय कोल्हापूरवाल्या सांग.
कोल्हापुराचं कुठलं?
काय बरं उमाजी उमाजी गाडीवर नाही का दादा?
हां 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 हां
आपल्याला नाही का येणार आहे ना?
अजून नाही आला. होय का हो? अलकुड सोन्या नाही येणार वाटतं. टाकी खाली कुठं उतरल्यात बैल? हो, काय काय हे काय तुमचं आहे टेम्पो ते?
काय आले? हा आपलंच आहे.
ते अ, कुचीला पाहिलेलं.
हा नाही नाही दुसरं कांचनपूरला.
हां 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 हनम्याच काय?
नाही, तुळशा.
हा, तुळश्या.
तुळशा.
मेजरचा.
तुळश्या बैल आहे बघा सरांचा. आता सरांचा का आणि कोण सरांचाच नाव का?
हा सर.
घेऊया की. कुठं आलायसा? गाड्या आता यायल्यात बघा. कौलगी चेअरमन बंड्या आणि सचिन पाटील पाचगाव आला आहे का? बैल आता दाखवायला लागली एक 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 बैल दाखवाले बघा. हरण्या हरण्या नाही आला अजून. हरण्याला तास दीड तास पाहिजे. हेलिकॉप्टर पण अजून नाही आलं वाटतं. तिकडे बैल कुठे उतरलेत का इकडं?
नाही नाही, इकडंच आहेत सगळे.
हा, सगळे इकडे झाले रे.
लवकर आला.
हे लय लवकर आली. रेंज आज फुल आहे खरं.
हा, अजून पब्लिक झालं ना.
पब्लिक झालं नाही अजून. पब्लिक झाल्यावर मग काय गाव गुंडाव गुंडवायला लागतं. आता चला. आता आलेली बैल मित्रांनो दाखवली. अजून गाड्या एक एक यायला लागल्यात. हो, मागे पडले. Can can.
अहो, मी काय बघितलं नाही, मी मैदानाला आलोय.
दानवाड काळ आहे का? नाही नाही. हा, आली की. एडिटर अनुज <laughs> आले, लय लवकर आली. आता जरा तात्पुरतं बंद करतो आता.
त्यासनी काय पहिला ते आल्यात हसत.
हम्म. बंद.